अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चार ते सहा यामध्ये आपण पाहणार आहोत भक्तीचा मार्ग, कृपेचा अनुभव आणि स्वामीची अद्भुत लीला. श्रद्धा असेल तर स्वामीची कृपा आपोआप मिळते. तुम्हीही स्वामीची कृपा अनुभवली आहे का? अनुभवली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. चला तर मग ऐकूया आजचा अध्याय.
श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्थ अध्याय. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडोपचारे पूजावे स्वामीचरण भक्तीने. न लगे करणे तीर्थाटन, योगाभ्यास होम हवन, सांडोनिया अवघा शीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गत अध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती. नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी आले स्वामीराव. हे तया तयाचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्यात. जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धीच्या ज्याच्या दासी. नवविधी तत्पर सेवेसी ते धरिती मानवरूप. चोळप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण. लक्ष्मी होऊनिया आपण सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती नित्य पाहती परीक्षा यती. नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना केळ खेळ खेळती विचित्र लीला दाखविती. नगरवासी जनाची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपते कारणे कोणी मागते संताने. व्हावे म्हणोनिया लग्ने येती दूरदेशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामय पसाराते फसले ऐसे आले कित्येक. सर्वांशी कल्पद्रुमा समान होऊनी कामना करीती पूर्ण. भक्त का भक्त का ज्या स्तव अवतीर्ण मानवरूपे झाले. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते येती राज पुरविती. दृढ चरणी जयाची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळी. नास्तिकाप्रती तात्काळ योग्य शासन करताती. महिमा वाढला विशेष कित्येक करू लागली द्वेष. कोणा एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी. हासोनी म्हणती जनासी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षणे याचे अंगी कोणतेही वसतसे. काय तुम्हा वेड लागले वंदिता ढोंग्याची पाऊले. यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयानी निंदिले समर्थानी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खूण. ज्या घरी बैसले तेथून उठोनिया चालिले. एका भक्ताचिया घरी पातली समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरी.
श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनू इच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकच गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाचे मंगल नाव गर्जती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तयाची. कोणी नवसाते करीती कोणी आणोनिया देती. कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मनामाजी आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव निरसोनी. क्षण एक घडता सत्संगती तात्काळ पालटे की कुमती. म्हणोनी कवी वर्णिताती संत महिमा विशेष. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात. ते निज हस्ते समर्थ संन्यासापुढे लोटीती. पाणी सुटले त्याच्या मुखासी म्हणती येथेच मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी जीव आमुचा कळवळला. मोडली जनाची गर्दी तो येऊनी सेवे करी. संन्यासापुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एक क्षणार्धात दिव्यादिक सारे नेत. संन्यासी मने झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचलासी तेथोनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्याची झाली विटंबना. दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. त्याच्या चरणी ज्याची भक्ती त्याचे मनोरथ पुरविती. पसरली जगी ऐशी ख्याती लीला ज्याची विचित्र. श्रीपादवल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती. त्याचा अवतार स्वामी यती वर्णी वर्णी कीर्ती विष्णुदास. इति श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्थ अध्याय. नाना प्रकृत कथा संमत सदा परिसुत प्रेमळ भक्त. चतुर्थाध्याय गोड हा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत पंचम अध्याय. श्री गणेशाय नमः. बहुकानन वैश्वानर अज्ञात छेदका भास्करा. पूर्ण साक्षी परा तत्परा भक्ता खरा सदय तू. गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल. तुझसी स्तविता प्रेमळ सत्वरे त्या ते पावसी. विशेष गंगाजळाहून आपुले असे महिमान. पापताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारते. स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान. प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रस भरीत पुढे पुढे. ज्याचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन. ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवे करी. अक्कलकोट नगरात एक तपापर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे कोणासी पडता साकडे. धाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर. म्हणती भोसल्याचे भाग्य परम स्वामीरत्न लाभले उत्तम. नृपतीही भक्त निस्सीम स्वामीचरणी चित्त त्याचे. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती. आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राजाधिकारी. एकदा तयाचे अंतरी विचार असा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामीसी आणावे आपुल्या नगरासी. कोणे एके दिवशी विचार असा पातला.
दिवाण आणि सरकार मान करी तैसे थोर थोर. बैसे बैसले असता समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणे जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी. तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्याचा राखू राखू सन्मान लागे लागेल तितुके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भवन अवस्था स्वामी होईल. कार्य जाणुनी कठीण कोणी न बोलती वचन. कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलला बोलता झाला उत्तर नृपालागी परी ऐसा. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी. मी आणीन तयासी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकुनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधण्याकरिता शुक्राजवळीकच जाता दैवी सन्मानिला होता. बहुत आनंदे करीती नृपतीसह सकळजने त्यापरी तात्यासी सन्माने. गौरवोनी मधुर वचने यशस्वी म्हणती तया. बहुत धन देत नृपती सेवक दिदले सांगाती. जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दिदली तात्या ते. ताता तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामीची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनाची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्याची भक्ती. राजघराण्यातील युवती करीती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यात वरिष्ठ चोळप्पादिक सेवेकरी निस्सीम. असे पाहुनी तात्यासी विचार पडला मानसी. या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण. स्वामीचेही मन रमून गेले ऐसे ह्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. ऐसा ऐसा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्याने. संतुष्ट राहावे सेवकजनी असे सदा करताती. करुनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिदली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती असे करीती सर्व सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सल्य कार्य साधावे आपुले. म्हणून नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यानी. ऐशी आणि काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पाप्रती. त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. असे नाना प्रकारे चोळप्पा ते सांगितले. द्रव्ये न सर्व वश चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा भूसाल. कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी यतिराज तया समयासी आनंदव्रती बैसले. चोळप्पाने कर जोडून विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊनी समर्थानी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थाने हास्य करून उत्तर चोळप्पा लागोन काय दिले सत्वर.
राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामी राज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भाविक भक्त पंचमोध्याय घोडा हा. श्री स्वामी चरण अर्पण अस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती. श्री स्वामी चरित्र सारामृत षटवाध्याय. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहिवीत तैसे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र अगाध परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्याच्या वरप्रसादे करून मुडा होईल शास्त्रज्ञान त्या समर्थाचे चरण वारंवार नमित तसे. कृपाळू होऊन समर्था वदवावे आपुल्या चरित्रा. श्रवणे श्रोते यांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त हो. सुरतरूचे घेऊनी सुमने त्यासीच अर्पावे प्रीतीने. झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्याच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करुनी मजवर्ती बडोद्याप्रती चलावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हसोनी. मल्हाररावाचिया मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून तयाच्या नगरात आम्हा जा आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकोनिया वाणी चोळप्पा खिन्न झाला मनी. त्याने सत्वर येऊनी तात्याप्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला. आपण आलो या ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यत्न करोनी असा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्य सिद्धीस न गेले खिन्न झाले मुख त्याचे. भक्ती नाही अंतरी दाभिक साधना ते करी. तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे. भक्तिविन हठयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले. गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या का कार्याकारणे ते आपुल्या हातून होणे अशक्य असे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी. आम्ही सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजन न्यावे पळवून येतीसी. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती हे नेने तो मंदमती. म्हणून योजिली कपटी युक्ती परी ते सिद्धी ते न जाई. असो कोणे एके दिवशी साधुनी योग्य समयासी मेन्यात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडबगावचा मार्ग धरिला अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेन्यातून उतरले मागुते अक्कलकोटी आले. असे बहुत वेळा घडले हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे यत्न केले परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले द्रव्य वेचिले व्यर्थाची. मग अपयशाते घेऊन बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचूनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती पुढती. सर्वत्रासी विचारिती कोण जातो स्वामीकडे.
तेवी मराठा उमराव नृप कार्यासी धरुनी हाव. आपण पुढे जाहला स्वामी कारणे वस्त्रे भूषणे. धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिधली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्णताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहून समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा तेव्हा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. असे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी. सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडोनी. साहेबा विषप्रयोग केला मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्यामाजे यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. समर्थाची अवकृपा जयावरी त्याच्या कष्ट होती शरीरी. कृपा होय जयावरी तयास सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपालका अनादिसिद्धा जगन्नायका निशिदिनी शंकर सखा विष्णूचिया मनी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा भक्त परिसोत षटोध्याय गोडहा. श्री स्वामी चरण अर्पण अस्तु. श्रीम अस्तु. शुभम भवती.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामीच्या कृपेने प्रत्येक भक्ताच्या जीवनात प्रकाश फुलो. पुढील अध्यायात भेटूया सात ते नऊ. तोपर्यंत स्वामी नामाचा जप चालू ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.